नमस्कार, आज आपण बघूया 1 ते 30 वर्ग व वर्गमूळ. 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400, 21चा वर्ग 441, 22चा वर्ग 484, 23चा वर्ग 529, 24चा वर्ग 576, 25चा वर्ग 625, 26चा वर्ग 676, 27चा वर्ग 729, 28चा वर्ग 784, 29चा वर्ग 841, 30चा वर्ग 900. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, पुढील व्हिडिओत भेटूया. त्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 1 पासून तर 30 पर्यंतच्या संख्येचा घन. धन्यवाद.